नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आळंदी यात्रा आणि उत्पत्ती एकादशी या निमित्ताने आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे संपूर्ण जीवनचरित्र अतिशय सोप्या शब्दात आणि त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग अगदी बारकाईने बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ज्ञानेश्वर महाराजांचे बालपण. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. विठ्ठलपंत कुलकर्णी हे मूळचे अपेगाव पैठण या ठिकाणचे. पुढे विठ्ठलपंत काही कारणास्तव आळंदी या ठिकाणी आले. विठ्ठलपंत हे ईश्वर भक्ती रममाण होते. सर्वत्र त्यांच्या नावाची चर्चा झाली. अतिशय विरक्त वृत्तीचे, शांत स्वभावाचे आणि सतत ईश्वरचिंतन. पुढे त्यांचा आळंदी या ठिकाणी विवाह झाला. सिद्धोपंताची कन्या रुक्मिणी हिच्याशी विठ्ठलपंत कुलकर्णी यांचा विवाह झाला. पण काही केल्या संसारात त्यांचं मन रमेना. संन्यास घेण्याचा विचार ते करू लागले आणि एक दिवस त्यांनी घराचा त्याग केला. काशीला निघून गेले. रामानंद स्वामीकडून गुरु दीक्षा घेतली आणि कालांतराने गुरूंना समजले की विठ्ठलपंत हे सांसारिक आहेत, म्हणून गुरुने त्यांना पुन्हा गृहाश्रमात प्रवेश करण्यास सांगितले. ते आळंदीला आले. आता ते सुखाचा संसार करू लागले. पाहता पाहता त्यांना चार अपत्य झाली. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताई. आई वडिलांच्या संस्कारात ही मुले लहानची मोठी होऊ लागली. पण समाज त्यांना जवळ करेना, कारण ही संन्यासाची मुलं म्हणून त्यांना समाज हिनवू लागला. आळंदीमध्ये वावरू देईनात. आळंदी बाटवली, इंद्रायणी बाटवली असे समाज त्यांना वागणूक देऊ लागला. समाजाने त्यांना वाळीत टाकले. गावापासून बाहेर सिद्धिबेटच्या ठिकाणी वास्तव्य करू लागले. भिक्षा मागून उदरनिर्वाह करीत होते. शेवटी समाज त्यांना भिक्षाही मागू देईना. विठ्ठलपंत रुक्मिणी माता देहात प्रायश्चित्त करू लागले. पुढे असेच किती दिवस चालायचे म्हणून विठ्ठलपंतांनी मुलांची मुंज करण्याचे ठरवले. पण तथाकथित ब्राह्मण समाज त्यांना शुद्धीपत्र मिळू देईना. त्यावेळी त्या तथाकथित ब्राह्मणांनी सांगितले की तुम्हाला जर मुलांच्या मुंजी करायच्या असतील तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे देहांत प्रायश्चित्त. शेवटी मुलांच्या भल्यासाठी विठ्ठलपंतांनी तथाकथित ब्राह्मणाचा आदेश मान्य केला आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेने रात्रीच्या वेळी मुलं झोपेत असतानाच आळंदी इंद्रायणीच्या डोहात उडी मारून देहांत प्रायश्चित्त केले. आता आई वडील तर गेले, तरी पण आळंदीतील ब्राह्मणांनी त्यांचा छळ बंद केला नाही. शेवटी त्यांना सांगण्यात आले की तुम्हाला जर समाजात वावरायचे असेल तर पैठणच्या पीठाकडे जाऊन शुद्धीपत्र आणावे लागेल, तरच आम्ही तुमचा स्वीकार करू.
पुढे चार भावंड पैठणगावी गेले असता तेथील समाजही त्यांची चेष्टा करू लागला. पण ही अतिशय तीक्ष्ण बुद्धीचे मुलं अतिशय हुशार. चर्चा सुरू होती. चर्चेत ज्ञानेश्वर महाराजांनी विषय मांडला की सर्वाघटी राम देहादेही एक, सर्वांच्या हृदयातला परमात्मा एकच आहे, तर तुम्ही असा भेद का करता? आपण देहाने भिन्न दिसत असलो तरी देखील आपण एकाच आहोत. त्यावेळी पैठणच्या पंडितांनी सांगितले की समोरून रेडा चालला आहे, मग त्याचा आणि तुमचा आत्मा एकच आहे का? तर त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, हो, त्या रेड्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. त्यावेळी त्या रेड्याच्या पाठीवर चाबूक मारण्यात आला, तर त्या चाबुकाचे वन ज्ञानेश्वर महाराजांच्या अंगावर उमटू लागले. शेवटी सांगितले की त्या रेड्याच्या मुखातून वेद वदवून घेऊ शकता का? त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, हो, का नाही. आणि त्या क्षणी ज्ञानेश्वर महाराजांनी त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला, तर प्रत्यक्षात तो रेडा वेद बोलू लागला. त्यावेळी पैठणच्या ब्राह्मणाचा द्वेष नाहीसा झाला आणि ते सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांचा जय जयकार करू लागले. ज्ञानेश्वर महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. एके दिवशी ज्ञानेश्वर महाराज आळंदीमध्ये भिक्षा मागण्यासाठी गेले असता तेथील स्थानिक ब्राह्मणांनी ज्ञानेश्वर महाराजांना भिक्षा तर दिलीच नाही, उलट त्यांच्या झोळीत कुणीतरी वाढलेले पीठ खाली मातीत मिसळून दिली आणि त्यांच्या झोळीत माती कालवली आणि अंगावर शेण फेकले. ज्ञानेश्वर महाराजांचा राग अनावर झाला. तसेच ज्ञानेश्वर महाराज आळंदीमधून बेटात माघारी आले आणि झोपडीचा दरवाजा बंद करून आत बसले. मुक्ताईच्या लक्षात आले की ज्या अर्थी ज्ञानेश्वर महाराज आत दरवाजा बंद करून बसले त्या अर्थी काहीतरी झाले आहे. त्यावेळी मुक्ताई समोर आली आणि ज्ञानेश्वर महाराजांची समजूत घालू लागली. ज्ञानेश्वर महाराजांना मुक्ताईचा उपदेश अशा प्रकारे आहे. माऊली, आपण योगी आहात. समाजाने त्रास दिला म्हणून काय झाले? समाज हा अज्ञानी आहे, तुम्ही तर ज्ञानी आहात. तुमच्या सारख्याने असे रागावणे बरे नाही. मुक्ताईचे हे बोल ऐकून ज्ञानेश्वर महाराजांचे अंतःकरण भरून आले. ज्ञानेश्वर महाराजांनी दार उघडले आणि मुक्ताईच्या गळ्यात गळा घालून रडू लागले आणि म्हणू लागले, मुक्ताई, तू किती समजूतदार झाली आहेस. आपण या समाजाचं काय वाईट केलं आहे म्हणून हा समाज आपल्याला इतका त्रास देत आहे. त्यावेळी मुक्ताई म्हणत म्हणते, जाऊ दे रे दादा, कुणी जीभ दाताने चावली म्हणून काय बत्तीसी पाडली. मुक्ताईने ज्ञानेश्वर महाराजाची समजूत घालून राग शांत केला. संत ज्ञानेश्वर महाराज जीवनकार्य अशाप्रमाणे आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. ज्ञानेश्वर महाराजांची आई वडील विठ्ठलपंत कुलकर्णी वडील आणि रुक्मिणी विठ्ठलपंत कुलकर्णी आई. ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मस्थळ आपेगाव, तालुका पैठण, पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पैठणपासून काही अंतरावर. ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म श्रावण वद्य अष्टमी गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट इसवी सन बाराशे पंच्याहत्तर शालिवाहन शके एकोणीसशे सत्त्याण्णव मधला आहे. आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ कार्तिक वद्य त्रयोदशी रविवार दिनांक दोन डिसेंबर इसवी सन बाराशे शहाण्णव शालिवाहन शके बाराशे सतरा. संत ज्ञानेश्वर महाराजांचे हे कार्य तेराव्या शतकातील आहे. ज्ञानेश्वर महाराजांना अनेक नावाने संबोधले जाते. ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, ज्ञानराजा, माऊली अशा अनेक नावांचा उल्लेख केला जातो. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांनी नाथ संप्रदायाचा पाया रोवला आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी मुख्य चार ते पाच ग्रंथाचे लिखाण केले. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठ, अभंगगाथा आणि चांगदेव पासष्टी. ज्ञानेश्वर महाराजांनी अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारख्या अनमोल ग्रंथाचे लिखाण केले आणि ज्ञानेश्वर महाराजांनी जी काव्यरचना केली ती मराठी भाषेतूनच केलेली आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे मराठी भाषेवरचे प्रेम. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजारी जिंके, ऐसी अक्षर रसिके मेळविन.
नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे.
ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी. संत ज्ञानेश्वर महाराजांचे संजीवन समाधी ठिकाण आळंदी देवाची इंद्रायणी नदीच्या काठावर सिद्धेश्वराच्या शेजारी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मामाचे गाव आळंदी देवाची.
आज आळंदी यात्रा आणि उत्पत्ती एकादशी या निमित्ताने आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे संपूर्ण जीवनचरित्र अतिशय सोप्या शब्दात आणि त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग अगदी बारकाईने बघण्याचा प्रयत्न करणार आहोत.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली ते ठिकाण नेवासा, अहमदनगर जिल्हा. ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे लेखक श्री सच्चिदानंद बाबा. ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी लिहिली त्या खांबाचे नाव परीस खांब.
तर ज्ञानेश्वर महाराजांचे बालपण. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी.
आज नेवासा या ठिकाणी या खांबाचे मंदिर आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ महाराज.
विठ्ठलपंत कुलकर्णी हे मूळचे आपेगाव पैठण या ठिकाणचे.
ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु कोण?
पुढे विठ्ठलपंत काही कारणास्तव आळंदी या ठिकाणी आले.
तर त्यांचेच थोरले बंधू निवृत्तीनाथ महाराज.
विठ्ठलपंत हे ईश्वर भक्ती रममाण होते.
निवृत्तीनाथांची समाधी त्र्यंबकेश्वर, नाशिक या ठिकाणी आहे.
सर्वत्र त्यांच्या नावाची चर्चा झाली.
तर अतिशय विरक्त वृत्तीचे, शांत स्वभावाचे आणि सतत ईश्वरचिंतन.
एक गुरु एक शिष्य परंपरा मोडीत काढली ती ज्ञानेश्वर महाराजांनी.
निवृत्तीनाथांना अनुग्रह गहिनीनाथांनी दिला.
पुढे त्यांचा आळंदी या ठिकाणी विवाह झाला.
तिथून पुढची एक गुरु एक शिष्य परंपरा खंडित केली ती ज्ञानेश्वर महाराजांनी.
सिद्धोपंताची कन्या रुक्मिणी हिच्याशी विठ्ठलपंत कुलकर्णी यांचा विवाह झाला.
म्हणजेच भगवान शंकरापासून हे ज्ञान एक गुरु एक शिष्य असंच चालत आलं होतं.
पण काही केल्या संसारात त्यांचं मन रमेना. संन्यास घेण्याचा विचार ते करू लागले आणि एक दिवस त्यांनी घराचा त्याग केला, काशीला निघून गेले.
शंकराने मच्छिंद्रनाथास, मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास, गोरक्षनाथाने गहिनीनाथास आणि गहिनीनाथाने निवृत्तीनाथास आणि निवृत्तीनाथाने ज्ञानेश्वर महाराजांना ते ज्ञान दिलं आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ते ज्ञान अवघ्या जगाला आणि गुरुकडून म्हणजेच निवृत्तीनाथाकडून आलेल्या ज्ञानेश्वर महाराजाकडे जे ज्ञान ते ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांनी सर्व जगाला वाटून टाकलं.
रामानंद स्वामीकडून गुरु दीक्षा घेतली आणि कालांतराने गुरूंना समजले की विठ्ठलपंत हे सांसारिक आहेत, म्हणून गुरुने त्यांना पुन्हा गृहआश्रमात प्रवेश करण्यास सांगितले. ते आळंदीला आले. आता ते सुखाचा संसार करू लागले. पाहता पाहता त्यांना चार अपत्य झाली. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताई.
या ज्ञानाचे दरवाजे जगासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी खुले केले.
आई वडिलांच्या संस्कारात ही मुले लहानची मोठी होऊ लागली, पण समाज त्यांना जवळ करेना, कारण ही संन्यासाची मुलं म्हणून त्यांना समाज हिनवू लागला.
जो जे वांसील तो ते लाहो प्राणी जात. ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू सोपानदेव त्यांची समाधी सासवड पुणे या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची बहीण सर्वात शेवटी चिमुकली मुक्ताई त्यांची समाधी मेहुण जळगाव महाराष्ट्र या ठिकाणी आहे.
आळंदीमध्ये वावरू देईनात. आळंदी बाटवली, इंद्रायणी बाटवली असे समाज त्यांना वागणूक देऊ लागला. समाजाने त्यांना वाळीत टाकले. गावापासून बाहेर सिद्धिबेटच्या ठिकाणी वास्तव्य करू लागले.
जगाला संदेश रेड्याच्या मुखातून वेद.
भिक्षा मागून उदरनिर्वाह करीत होते.
पैठणच्या पंडित ब्राह्मणांना ज्ञानाचा अहंकार झाला असता ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखातून वेद वधवून घेतला.
शेवटी समाज त्यांना भिक्षाही मागू देईना. विठ्ठलपंत रुक्मिणी माता देहात प्रायश्चित्त करू लागले.
त्यावेळी त्या तथाकथित ब्राह्मणांचा गर्वहरण झाला आणि ते सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांचा जय जयकार करू लागले.
पुढे असेच किती दिवस चालायचे म्हणून विठ्ठलपंतांनी मुलांची मुंज करण्याचे ठरवले. पण तथाकथित ब्राह्मण समाज त्यांना शुद्धीपत्र मिळू देईना.
आज त्याच रेड्याची आळेपाठा या ठिकाणी समाधी आहे. रेड्याची समाधी असलेलं एकमेव ठिकाण आळे आळेफाटा या ठिकाणी आहे.
त्यावेळी त्या तथाकथित ब्राह्मणांनी सांगितले की तुम्हाला जर मुलांच्या मुंजी करायच्या असतील तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे देहांत प्रायश्चित्त.
आज त्याच रेड्याचा समाधी सोहळा भरतो. मोठ्या प्रमाणात दरवर्षी यात्रा होते. शेवटी मुलांच्या भल्यासाठी विठ्ठलपंतांनी तथाकथित ब्राह्मणाचा आदेश मान्य केला.
चांगदेव महाराजांचे गर्वहरण असे केले. श्री संत चांगदेव महाराज हे सामान्य नव्हते.
आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेने चौदाशे वर्षे जीवन जगले असे आळंदी इंद्रायणीच्या डोहात उडी मारून देहांत प्रायश्चित्त केले.
रात्रीच्या वेळी मुलं झोपेत असतानाच चांगदेव महाराज सहा महिने समाधीस्थ असायचे. तर त्या सहा महिन्यात परिसरातील मेलेले माणसं लोक त्यांच्या पुढे आणून टाकायचे आणि ज्या वेळेला सहा महिन्याच्या नंतर चांगदेव महाराज समाधी अवस्थेतून बाहेर यायचे आणि त्या चांगदेव महाराजांनी नुसतं या मेलेल्या प्रेताकडे नुसतं बघितलं तरी ते प्रेत जिवंत व्हायचं, उठून बसायचं आणि आपल्या आपल्या घरी निघून जायचे.
आता आई वडील तर गेले, तरी पण आळंदीतील ब्राह्मणांनी त्यांचा छळ बंद केला नाही. शेवटी त्यांना सांगण्यात आले की तुम्हाला जर समाजात वावरायचे असेल तर पैठणच्या पीठाकडे जाऊन शुद्धीपत्र आणावे लागेल, तरच आम्ही तुमचा स्वीकार करू. पुढे चार भावंड पैठणगावी गेले असता तेथील समाजही त्यांची चेष्टा करू लागला.
असे चांगदेव महाराज होते. तर आळंदी एक दिवस ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई फिरत असताना हा प्रकार दिसला.
पण ही अतिशय तीक्ष्ण बुद्धीचे मुलं अतिशय हुशार. चर्चा सुरू होती. चर्चेत ज्ञानेश्वर महाराजांनी विषय मांडला की सर्वाघटी राम देहादेही एक, सर्वांच्या हृदयातला परमात्मा एकच आहे, तर तुम्ही असा भेद का करता?
मुक्ताईने ज्ञानेश्वर महाराजांना विचारले, म्हणे दादा, हा काय प्रकार आहे? त्यावेळी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले, हे चांगदेव महाराज आहेत. चौदाशे वर्ष तपश्चर्या करून सहा महिने समाधीस्थ असतात आणि सहा महिने गुप्त अवस्थेत असतात.
आपण देहाने भिन्न दिसत असलो तरी देखील आपण एकाच आहोत. त्यावेळी पैठणच्या पंडितांनी सांगितले की समोरून रेडा चालला आहे, मग त्याचा आणि तुमचा आत्मा एकच आहे.
आणि हे जे मेलेले प्रेत त्यांच्या समोर कशामुळे ज्ञानेश्वर महाराज म्हणाले मुक्ताई.
चांगदेव महाराज समाधीतून बाहेर आल्यावर चांगदेव महाराजांनी नुसतं त्या प्रेताकडे बघितलं तरी ते प्रेत जिवंत होतात.
का? तर त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, हो, त्या रेड्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. त्यावेळी त्या रेड्याच्या पाठीवर चाबूक मारण्यात आला तर त्या चाबुकाचे वन ज्ञानेश्वर महाराजांच्या अंगावर उमटू लागले.
मुक्ताई म्हणाली, दादा बस इतकंच ना. मुक्ताईने समोर पडलेलं एका कुत्र्याचं हाड उचलून नुसतं त्या प्रेतावरून ओवाळून फेकलं तर सर्वच मेलेले प्रेत जिवंत होऊन निघून गेले.
शेवटी सांगितले की त्या रेड्याच्या मुखातून वेद बदलवून घेऊ शकता का? त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, हो, का नाही?
ज्ञानेश्वर महाराजांना चांगदेवाचे कोरे पत्र.
आणि त्या क्षणी ज्ञानेश्वर महाराजांनी त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला तर प्रत्यक्षात तो रेडा वेद बोलू लागला.
पुढे चांगदेव महाराज समाधी अवस्थेतून बाहेर आले आणि पाहतात तर एकही प्रेत समोर दिसेना.
त्यावेळी पैठणच्या ब्राह्मणाचा द्वेष नाहीसा झाला आणि ते सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांचा जय जयकार करू लागले.
चांगदेव महाराजांनी त्यांच्या शिष्यांना विचारलं, काय कारण आहे एकही प्रेत नाही? त्यावेळी चांगदेव महाराजांना त्यांच्या शिष्यांनी सांगितले, आळंदी येथून ज्ञानेश्वर महाराज निवृत्ती सोपान मुक्ताई आले होते आणि मुक्ताईने एक हाडूक उचलून फिरवून टाकले तर सर्वच्या सर्व प्रेत उठून निघून गेले.
ज्ञानेश्वर महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. एके दिवशी ज्ञानेश्वर महाराज आळंदीमध्ये भिक्षा मागण्यासाठी गेले असता तेथील स्थानिक ब्राह्मणाने ज्ञानेश्वर महाराजांना भिक्षा तर दिलीच नाही, उलट त्यांच्या झोळीत त्यावेळी चांगदेव महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांना पत्र लिहिण्याकरता घेतले आणि त्यांच्या झोळीत माती कालवली आणि अंगावर शेण फेकले.
कुणीतरी वाळलेले पीठ खाली मातीत मिसळून दिली तर चांगदेव महाराजांना त्या पत्रात काय लिहावे तेच कळेना. कारण साष्टांग नमस्कार लिहावा तर ज्ञानेश्वर महाराज वयाने लहान आहेत आणि नमस्कार बाळांनो लिहावं तर ज्ञानेश्वर महाराज ज्ञानाने मोठे आहेत.
ज्ञानेश्वर महाराजांचा राग अनावर झाला. तसेच ज्ञानेश्वर महाराज आळंदीमधून बेटात माघारी आले आणि झोपडीचा दरवाजा बंद करून आत बसले.
काय लिहावं काय लिहावं?
मुक्ताईच्या लक्षात आले की ज्या अर्थी ज्ञानेश्वर महाराज आत दरवाजा बंद करून बसले त्या अर्थी काहीतरी झाले आहे.
शेवटी चांगदेव महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांना कोरच पत्र पाठवलं. त्यावेळी मुक्ताई म्हणू लागली, चांगदेवाने चौदाशे वर्षे तपश्चर्या केली पण चांगदेव शेवटी कोराच राहिला.
त्यावेळी मुक्ताई समोर आली आणि ज्ञानेश्वर महाराजांची समजूत घालू लागली. ज्ञानेश्वर महाराजांना मुक्ताईचा उपदेश अशा प्रकारे आहे.
त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, मुक्ताई, चांगदेव महाराजांनी कोरं पत्र पाठवलं की ना किमान आपल्याला तरी त्यात लिहिता येईल.
माऊली, आपण योगी आहात. समाजाने त्रास दिला म्हणून काय झाले?
आणि त्याच कोऱ्या पत्रावर ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेव महाराजांना पासष्ट ओव्या लिहून पाठवल्या.
समाज हा अज्ञानी आहे, तुम्ही तर ज्ञानी आहात. तुमच्या सारख्याने असे रागावणे बरे नाही.
आज त्याच त्याचेच नाव चांगदेव पासष्टी असे आहे.
मुक्ताईचे हे बोल ऐकून ज्ञानेश्वर महाराजांचे अंतःकरण भरून आले. ज्ञानेश्वर महाराजांनी दार उघडले आणि चांगदेवाच्या गळ्यात गळा घालून रडू लागले आणि म्हणू लागले, ज्ञानेश्वर महाराजांना निरोप पाठवला आपण या समाजाचं काय वाईट केलं आहे म्हणून हा समाज आपल्याला इतका त्रास देत आहे.
निर्जीव भिंत आणि मुक्ताईचा अहंकार. तर पुढे चांगदेव महाराजांनी मुक्ताई, तू किती समजूतदार झाली आहेस की आम्ही तुम्हास भेटायला येत आहोत. तर चांगदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीला वाघावर बसून आणि एका हातात साप अशा अवस्थेत आले आहेत असे समजता आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई सकाळी सकाळी ही चार भावंड कोवळं ऊन खात भिंतीवर बसले होते.
त्यावेळी मुक्ताई म्हणत म्हणते, जाऊ दे रे दादा, कुणी जीभ दाताने चावली म्हणून काय बत्तीसी पाडली. मुक्ताईने ज्ञानेश्वर महाराजाची समजूत घालून राग शांत केला. संत ज्ञानेश्वर महाराज जीवनकार्य अशाप्रमाणे आहे.
चांगदेव महाराज वाघावर बसून येतात हे समजल्यावर मुक्ताई म्हणते, दादा आता कसं?
संत ज्ञानेश्वर महाराजांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. ज्ञानेश्वर महाराजांचे आई वडील विठ्ठलपंत कुलकर्णी, वडील आणि रुक्मिणी विठ्ठलपंत कुलकर्णी.
त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, मुक्ताई, आपण कशावर बसलेलो आहोत? मुक्ताई म्हणते, दादा आपण भिंतीवर बसलेलो आहोत.
आई ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मस्थळ आपेगाव, तालुका पैठण, पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
त्यावेळी ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, आपण याच भिंतीला आज्ञा करू चालण्याची. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी भिंतीला आज्ञा करताच भिंत चालायला लागते.
पैठणपासून काही अंतरावर ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म श्रावण वद्य अष्टमी गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट इसवी सन बाराशे पंच्याहत्तर शालिवाहन शके एकोणीसशे सत्त्याण्णव मधला आहे.
आणि हे समोरून चांगदेव महाराज जेव्हा बघतात तर काय, निर्जीव भिंत आणि तेही चालते. चांगदेव महाराजांचा चौदाशे वर्ष तपश्चर्या केलेला अहंकार नाहीसा झाला.
आळंदी या ठिकाणी वाघावरून खाली उतरले आणि ज्ञानेश्वर महाराजांचे पाय धरले.
संत ज्ञानेश्वर महाराज समाधीस्थ कार्तिक वद्य त्रयोदशी रविवार दिनांक दोन डिसेंबर इसवी सन बाराशे शहाण्णव शालिवाहन शके बाराशे सतरा संत ज्ञानेश्वर महाराजांचे हे कार्य तेराव्या शतकातील आहे.
आजही ही भिंत आळंदी या ठिकाणी पाहायला मिळते. शेवटी चांगदेवांनी मुक्ताईला गुरु करून शिष्यत्व पत्करले. अशी ज्ञानेश्वर महाराजांची ख्याती आहे.